इथले मतभेद पहिले बदल झाले पाहिजे, तरच आपण निवडणूक जिंकू शकतो. कारण शक्ती कशी आहे, किती मोठी आहे, कशा प्रकारे आहे, आपण अनुभवतोय आणि पैसा प्रचंड आहे. तर गीतेनं साहेबांना सांगितलं, आता काय राहिलं तुमचं, कशाला राहू दे, या वेळेला पैसा खर्च करा तुम्ही. मनापासून सगळे ऐकतात. कारण मित्र, गीते सज्जन आहेत, त्यांच्या विरुद्ध व्यक्तिगत मध्ये मी कधीच टीका केली नाही. शर्ट पांढरा घालतात, पॅन्ट पण पांढरी घालतात, आमच्यासारखं नाही. पण मी बघत होतो मगाचपासून त्याच्याकडे कुठे डाग आहे का, तर कुठलाही डाग नसलेला माणूस म्हणजे किती, म्हणजे खरं आहे ते मना, मी मोकळा बोलतो आणि मनापासून बोलतो आणि माझं बोलणं तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना कसं आहे ते. परंतु एक कळलं पाहिजे, समाजातल्या या बिनभरोसे, म्हणजे अनिल जरा वाईट वाटेल, बेईमान आणि नटभ्रष्ट माणसाला खऱ्या अर्थानं गाडण्याचं काम या निवडणुकीमध्ये आपल्याला करायचं आहे. इतिहास माहिती आहे, कधी गीतेना निवडून आणले, कधी आम्ही पाडले, पुन्हा आणले, पुन्हा आले. पण गीतेना मी विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर पनवेलला एका लग्नाला कुठे आपण भेटलो होतो, जांभळीचे. मी तिथे त्यांना सांगितलं, पुढले खासदार तुम्ही आहात, घाबरू नका. मग मी एवढंच सांगतो, उल्काताई चांगल्या बोलल्या, त्या चांगल्याच बोलतात. अनेक वेळा त्यांनी आम्ही संघर्षामध्ये अनेक लढ्यांमध्ये एकत्र काम केलेलं आहे. पण जिथे अन्याय होतो, जिथे शोषण होतं, त्या ठिकाणी उभी राहणारं काम उल्काताईंनी या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे आणि विशेषतः आदिवासींसाठी त्या काम करतात, त्याचा मला अभिमान आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज जी बैठक आहे, आम्ही येऊ उद्यापासून एक महिना आम्हाला तेच काम आहे, तुमच्याकडे येऊ, तुम्हाला पण ते काम करावं लागेल. सगळे विचार मांडलेले आहेत, वेळेची मर्यादा आहे. परंतु मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो, उल्काताईंनी मांडलेले सगळे विचार, हेच विचार आम्ही सगळे मंडळी आलटून पालटून आज मांडत आहोत. पर्याय कोण? पर्याय राहुल गांधीच आहे. कोणी किती बोललं, राहुल गांधी ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये शिकलेले आहे.
पण लोक म्हणतात का असं आहे, 10 वर्षापूर्वी, आता बरेचसे जुने कार्यकर्ते दिसतात इथे मला माझे, की 10 वर्षापूर्वी मी काय बोलत होतो, त्याच्या 10 वर्षापूर्वी मी काय बोलतो. मी 40 वर्ष करतो ना राजकारण. मी 40 वर्षामध्ये पहिल्यांदा कसं बोललो आणि मागावून राहुल गांधींमध्ये आमूलाग्र बदल आहे आणि उद्धव ठाकरेंपेक्षा त्याच्यापेक्षा डबल बदल आहे. मी परवा बोललो होतो, हे लोक एका विचाराने काल या देशाचं संविधान, या देशाची लोकशाही, या देशाचं स्वातंत्र्य, या देशाची लेखन स्वातंत्र्य हे अबाधित राहण्यासाठी करायचं आहे आणि भारतामध्ये ते शक्य होत नाही. भारतामध्ये ज्यावेळा इंदिरा गांधी या भक्कम अशा नेत्या होत्या, इंदिरा गांधी या प्रभावी आणि आक्रमक नेत्या होत्या, त्या चुकल्या, त्यांनी आणीबाणी आणली. या देशामध्ये कोणी स्वातंत्र्य नष्ट करण्याचा प्रयत्न केला तो तो नष्ट होतो, ही भूमिका आहे. आणि इंदिरा गांधींनी निवडणूक हरल्यानंतर प्रामाणिकपणे कबूल केलं, माझी चूक झाली, याच्या पुढे मी असली चूक करणार नाही, या देशाच्या संविधानाला हात लावणार नाही. आणि त्याच्यापुढे एवढंच नाही तर त्यांनी जाहीर जाहीर माफी मागून 2 वर्षांमध्ये पुन्हा सत्ता आणणारा विक्रम पण त्यांनी केला. की एवढ्या पक्षाची झालेल्या जनता पक्ष त्याला एकटीने टक्कर दिली आणि त्या आक्रमकपणे बाहेर पडल्या. 80 साली त्या पुन्हा पंतप्रधान झाल्या. हा इतिहास या देशामध्ये आहे आणि तोच इतिहास गीते साहेब तुम्ही या निवडणुकीमध्ये करायचा आहे. आणि नुसतं करायचा नाहीये तर शासनामध्ये तुम्ही जाल, सत्तेमध्ये जाल, पण ते अवजड बिवजड नका घेऊ आता, मग काय प्रॉब्लेम होतो. बरोबर आहे ना बोलतो ते? म्हणजे काहीतरी करा आणि तो अधिकार माझ्या साऊथची जी राज्य आहे ते अँटी बीजेपी आहे आणि एकदम प्रभावी असे त्यांचं वक्तृत्व आहे. मी या 7-8 मिटिंगला हजर राहिलो आतापर्यंत. मी परवा पण बोललो वागरेंच्या खोपोलीच्या मिटिंगमध्ये आणि सर्व या हिंदुस्थानातल्या आपल्या आघाडीतल्या प्रमुख नेत्यांचं प्रभाव पाडणारा एकच नेता त्या ठिकाणी आहे. सुरुवातीला पवार साहेब आदरणीय देशाचे नेते आहेत, सर्व पक्षाचे नेते मानतात, पण नवोदित असं ऑल इंडियावर असते नेतृत्व हे उद्धवचे आहे.
मी काल पण त्या ठिकाणी सांगितलं. आणि वेगळ्या तऱ्हेचं काम, आणि जेव्हा डिस्प्यूट होतं थोडंफार, डिस्प्यूट कधी टोकावर जात नाही, कारण मला बोलायला मर्यादा आहे, मी तिथलं बाकीचं कामकाज सांगू शकत नाही आणि सांगणं पण बरोबर नाहीये. परंतु त्या ठिकाणी जेव्हा डिस्प्यूट होतो, मीटिंग जवळजवळ 7-8 तास चालते, कधी कधी 1.5-2 दिवस पण चाललेली आहे. त्यावेळेला उद्धवजी आपका क्या कहना है, आप बोलो. उद्धवजींचा एक वेगळा दबाव आणि आदर त्यांनी त्या ठिकाणी करून दिलेला आहे, त्याचा मला अभिमान वाटतो. आणि म्हणून या सर्व निवडणुकीमध्ये वेगळ्या तऱ्हेने जिरायचं आहे. आणि जिथे तुम्ही घाबरू नका, अजिबात घाबरू नका. फक्त एक खिसा खिशात आणि नाही नाही गेलं तर आम्ही आहोत शेवटी काय आम्हाला. परंतु कारण गीतेने मला कबूल केलं एकच की राहिलेली प्रॉपर्टी मलाच देणार आहे.
सुरेंद्र बरोबर झालं ना? बरोबर तू खुश आहेस की नाही?
आणि म्हणून या ठिकाणी या निवडणुकीचं एक वैशिष्ट्य राहणार आहे. तटकरेला पाडायला तटकरेच आम्ही तुझ्या समोर आणलाय आपण. आणि तुम्ही टाळ्या वाढवू नका.
अनिल तटकरेंनी गरिबी बघितलेली आहे.
अनिल तटकरे स्वतः आमच्या बँकेमध्ये नोकरीला होते 180 रुपयावर.
आणि तटकरेला घडवण्याचं काम ह्यांनीच केलं आणि ते मी पाप बोलीत पाहिजे.
याची स्वतः व्यवसाय भातगिरण वगैरे आम्ही लहानपणापासून आले. मी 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 जेव्हा बँकेत आलो
पहिले तेव्हा ते 180 होता.
नाही, खरी गोष्ट आहे. आणि भातगिरणीवर सगळं उभं केलं ह्यांनीच.
हे रायगडमध्ये पाप उभं करण्याचं काम अनिल तटकरेंनीच केलेलं आहे.
आणि म्हणून मोठ्या जिद्दीने आम्ही मंडळी एकत्र आलेलो आहे. प्रवीण ठाकूरवर पण मी खुश आहे. हे शेवटपर्यंत ठेवा, गडबड होत नाही. नाही, एकत्र काय ते ओपन सांगतो. मधु ठाकरांनी या ठिकाणी जे उभं केलं ते ओरिजिनल शेका पक्षाचेच आहेत ना, सगळे शेका पक्षाचे आमच्या विरुद्ध लढतात, ते आम्हीच घडवतो आणि तेच आमच्यावर येतात. त्यांना संपवण्याचं काम आम्हीच करतो.
काय चुकीचं बोलतो का मी? आमच्या कार्यकर्त्यांची सगळी माझ्यावर तक्रार आहे सगळी, भाई हे तुम्हीच घडवता, तुम्हीच त्यांना मोठे करता आणि परत ते आपल्या उरावर बसता, परत त्यांना आम्ही खाली बसवतो. ही परिस्थिती आहे. पण मधू ठाकरे सच्चा माणूस होता. मी कधीच त्याच्यावर व्यक्तिगत टीका केली नाही, त्या बोलली नाही. पण जेव्हा बंडी शेठ पडला त्यावेळेला त्यांनी मला ताबडतोब फोन केला की मी चुकलो, मी हरलो त्याच्यामध्ये.
प्रवीणनी मला, मी फॉरेनला होतो कुठल्या तरी देशामध्ये, मी दरवर्षी ऑगस्ट महिन्यात जातो बाहेर. प्रवीणनी फोन केला की पप्पांना अटॅक आला आणि आपण काय करत नाही. मी पांड्याला तिथून फोन केला आणि 4 वर्ष मधू ठाकूरला मी जिवंत ठेवलं. दोन म्हणजे हे जे काम आहे ते वेगळ्या तऱ्हेचं काम आहे. गीते साहेब, एकच काम आपल्या दोघांना करायचं आहे.
या जिल्ह्यामध्ये अंतुले यांचं नाव आम्हाला जिवंत ठेवायचं आहे. या ठिकाणी जे अंतुलेने काम केले या जिल्ह्यामध्ये अंतुलेंबद्दल आणि काँग्रेसचे जे माजी पुढारी सगळे होते खानविलकर, त्यांच्याबद्दल आता चांगला त्यांची आठवण करणारा मी एक कार्यकर्ता आहे. अंतुलेंसारखा दिलदार माणूस नव्हता. अंतुलेला आम्ही 4 वेळा पाडले, 4 वेळा ते खासदार झाले. पण पडल्यानंतर काउंटिंग झाल्यानंतर पेझारीला चहा प्यायचे आणि परत जायचे पुढे. हे अंतुले. अंतुले यांची उंची काय, अंतुले कधी एका समाजाचे किंवा एका धर्माचे नव्हते. या ठिकाणी त्यांना बसले आगरी उमेदवार त्यांच्या विरुद्ध आणि आगऱ्यांची जास्त मतं घेणारा माणूस कोण, तर अंतुले साहेब होते. मला दुःख होतं, शेवटच्या वेळेला त्यांनी शब्द दिला होता मी की बघूया आपण एकत्र करूया, परंतु जमलं नाही. पण माझी मनापासून इच्छा आहे, जे मुस्लिम बांधव आहेत, त्यांचे जुने कार्यकर्ते आहेत, त्यांना पण मी सांगतो. मी पवार साहेबांना बोललो, उद्धवजींना पण बोललो, श्रीवर्धनला पण सांगितलं, आपल्याला हे काम करायचं आहे. तुमच्या विरुद्ध पण लढले, तुम्ही आपण निवडून आणले, पण या जिल्ह्यातल्या आमच्या त्यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांचं दुःख आहे की हे सगळे जिवंत करायचं आहे. आणि म्हणून या जिल्ह्यातली काँग्रेस पण आम्ही जिवंत करू. आम्ही बोलत नाही, आम्ही काँग्रेस पण जिवंत करू. मी कार्यकर्त्यांनी ते म्हणतो, मी तो उभा नाहीये, पण ती गरज आहे. या खोकेवाल्यांना आणि गद्दारांना जिवंत करण्यापेक्षा आपल्याला याही लोक कधी त्यांचा इतिहास या ठिकाणी सांगितला पाहिजे, आपल्याला नवीन पिढीला सांगितलं पाहिजे या ठिकाणी काय होतं ते. आपलं तुम्ही जवळजवळ 6 वेळा खासदार झाले, आता 7व्या वेळा होणारच, त्या प्रश्न नाही.
परंतु ते झालं असताना तुमच्या विरुद्ध सुद्धा कोण एखादं काम कमी केलं असेल, एखादा संपर्क कमी केला असेल, पण त्यांच्यावर कुठल्याही लोकसभेमध्ये त्यांच्या खात्यावर किंवा व्यक्तिगत कोणी वाबाडे काढलेच नाही. आणि म्हणून यासारखा स्वच्छ चारित्र्याचा, स्वच्छ मनाचा, भ्रष्टाचार काही न केलेला आणि वेडवाकडं न करणारा असा उमेदवार आपण या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून पुढल्या निवडणुकीला आम्ही असो की नसो आम्हाला माहिती नाही, आम्ही पण 70कडे चाललेलो आहोत. पण ही घाण कुठल्या परिस्थितीत नष्ट केली पाहिजे. गद्दारी, बेईमानी आणि फसवणूक हे त्याच्या मनामध्ये आहे आणि त्या दृष्टिकोनावर आपल्याला काम करायचं आहे. मला वाटतं अमितजींनी त्यांचा, अमितजी मोठे नेते आहेत, त्यांचे उमेदवारी फिक्स केलेली आहे. पण माझी एक इच्छा आहे, त्याने उमेदवारीतून पळ काढला नाही पाहिजे. तुमची नाही का? उमेदवार कोण पाहिजे आपल्याला? तटकरे नाही, तटकरे दुसरी येईल. हा, तटकरे नाही, आपल्याला सुनील तटकरेच पाहिजे, तर आपलं समाधान होईल. या ठिकाणी ज्या पद्धतीचं काम आहे आणि ज्या पद्धतीच्या गोष्टी आहेत ते आपल्याला करायचं. या जिल्ह्यातील लोक तुम्हाला जेव्हा काउंटिंग होईल तेव्हा कळेल. आज सकाळी वडखडे आम्ही गेलो होतो, त्याच्या मित्राची आई वारली म्हणून सकाळी मी येतो म्हटल्यावर 200-300 लोक तिथे लागले, जमले. नाही, दुसरं काय करू नका, ह्याला गाडा आणि मग बोला आमच्याशी. मैताच्या ठिकाणी पण लोक बोलतात. आणि म्हणून मी येणार आहे. उल्काताई बोलल्या, त्याची आकडेवारी वगैरे मी सगळी माझी भाषण तुम्ही बघत असाल कधी युट्यूबवर वगैरे, मी सगळं काढेन. पण उल्काताईंच्या एक 100 सभा, बाहेर जाऊ नकोस बाबा, या आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये ठेवा. तर या ठिकाणी एकच गोष्ट करायची आहे, वाघेरे हे घरंदाज राजकारणी आहे. त्यांचा त्यांना ते भरपूर प्रॉपर्टी वगैरे सगळी आहे त्यांची, त्यांना काय प्रॉब्लेम नाही. पिंपरीचे पहिले ग्रामपंचायत होते, ग्रामपंचायतीचे सरपंच त्यांचे वडील होते. अण्णासाहेब मगर यांचे वडील हे अनेक त्यावेळचे जुने नेते होते. आम्ही लहानपणी जायचो जुन्या पुणा रेल्वे त्या पिंपरी चिंचवड बघायची. पिंपरी नगरपालिका म्हणजे हिंदुस्थानातल्या सगळ्यात जास्त उत्पन्न असलेली नगरपालिका होती. सोन्याचा दूर निघायचा, 2 नंबर खोपोली होती. आता कोळशाचा बंडूर खोपोलीतून निघत नाही. आता तुम्ही वाढवायचं आहे. मी निश्चितपणे सांगतो, मी खरोखर इम्प्रेस आहे. त्यांची तीन चारच भाषणं मी ऐकली आतापर्यंत या निवडणुकीमध्ये. एक 2 खासदार आपल्याला चांगल्या प्रकारे मिळतील आणि वेगळ्या तऱ्हेचं काम करू. आणि ही आघाडी, महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी शेवटपर्यंत कशी टिकेल, पण आम्ही या ठिकाणी बसलेले सगळे वचनबद्ध आहोत की पुढल्या 5 वर्षापर्यंत आमच्यामध्ये कुठलेही मतभेद होणार नाहीत हे तुम्हाला सांगतो. पुढल्या 5 वर्षानंतर आघाडी म्हणून आम्ही तुमच्याकडे मत मागायला येऊ. बाकीची सगळी कहाण्या सगळ्या सांगणार आहे मी या निवडणुकीमध्ये, सगळ्या कहाण्या त्यांच्या सांगणार आहे
आणि त्याच्यावर त्यांना करायचं आहे.
यांना फिरते भुई थोडी करू आपण. हे जे करतात, ज्या पद्धतीचं काम करतात, आदरणीय पवार साहेबांना आम्ही सांगितलं होते, आम्ही नाही केलेले, तुमचं पाप आहे. अरे 23 मतदारसंघ मेंबर असताना, 11 मेंबर असताना आम्ही आमचं अध्यक्षपद घेतलं नाहीये, केवळ पवार साहेबांमुळे. धैर्यशील जो नाराज आहे त्याच्यामुळे, त्याच्या बायकोला एकदा केली, दुसऱ्यांदा केली नाही म्हणून नाराज. हे या पद्धती गीते साहेबांनी सांगितलं होतं, मी त्याच्यावर बोलत नाही. तुम्ही बाई वेडे आहात म्हणते, तुम्ही साधे आहात एकदम, तुम्ही ओळखत नाही बोलते माणसं. असं गीते साहेब आता मी जाहीर बोलत नाही, पण त्यांनी सांगितलं कधीतरी बोलेन मी या निवडणुकीमध्ये कसे होतात, कोण कसे होतात, मी बोलत नाहीये. पण एक वेगळ्या तऱ्हेचं काम या निवडणुकी आपल्याला कार्यकर्ते म्हणून तुम्हाला करायचं आहे. सर्वांना एकत्र व्हायचं आहे. शेका पक्षाच्या कार्यकर्त्यांना मी सांगतो जाहीररित्या इथे ही निवडणूक आपली आहे. गेल्या खेपेला पण मी सांगितलं होतं तटकरेच्या वेळेला, पण ही निवडणूक या देशाचं संविधान, या देशाचं स्वातंत्र्य वाचवण्यासाठी आणि ते कामगिरी तुम्ही ऐतिहासिक या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून एवढंच थांबायचं नाहीये, तर गावोगावी प्रवीण जाऊन आपण एका ठिकाणी कसं येतील, विरोधकाच्या घरात मुद्दाम जा शेका पक्षाच्या आपल्या बरोबर असलेल्या तुमचा व्यक्तिगत वाद असेल तसं आज ह्या निवडणुकीत आपला वाद नाहीये. प्रत्येक एकच टेबल एकाच ठिकाणी मांडायचं आणि त्याचं निरीक्षण मी करणार आहे. प्रवीण, तुमच्या काँग्रेसचं पण मी करणार, कोण दुसरीकडे जातो, कोण बोलतो, हे काम करायचं आहे. आणि हे काम केलं तर निकाल लागण्याचा काय प्रश्न आहे. शेका पक्ष आणि शिवसेना आणि काँग्रेस एकत्र आली, राष्ट्रवादी आली तर मतांचा पाऊस पडला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
दोन्ही उमेदवारांना. मी चुकीचं बोलतोय का? हा, म्हणजे काय नाही, ही मीटिंग तेवढ्यासाठी आहे. ही मीटिंग काय, आपण एकत्र मत जुळवायची आहे. आणि म्हणून ठराविक लोकांना बोलवले आपण. तुम्हाला या ठिकाणी मानाने बोलवलं जे आहे. सुरेंद्र म्हात्रे आणि आम्ही बसलो की या ठिकाणी गेलं, आमचे चौंचे सगळे लोक आले का बोलायचं ना बघ तिथे मला मला हात मारून सगळे सांगतात, पप्पू बिप्पू सगळे आहेत, एकूण काळजी करू नको, एकही हातणार नाही. मी त्यांना सांगितलं, मी काही त्यांच्या पाय धरी कुठेही काही वाद होणार नाही. तुझे गद्दार खोक्यावाल्यांकडे जातात ते बघ तू फक्त, बाकी प्रश्न नाही. अरे जेवण आपलं व्यक्तिगत नातं आहे त्यांच्याबरोबर, ते काय नाही. जयंत पाटलांचं पार्टीचं नातं आहे, पण व्यक्तिगत नातं आहे आमचं. ते होणार नाही. कुठलाही कार्यकर्ता इकडे तिकडे जाणार नाही. वाघेरेना मला वाटतं की वाघेरे फक्त तुमच्या घाटावर जे आमचे लोक आलेले तुम्ही सांभाळा, लोकल लोक आम्ही सगळे त्या ठिकाणी करू. पण चांगल्या प्रकारची यंत्रणा आम्ही सुरू केली. ज्या मिटिंग वाघेरेंच्या मतदारसंघात झाल्या त्या पण प्रभावी झाल्या आणि त्याच्यामुळे मला खात्री वाटते. परंतु गीते साहेब, एक शब्द तुमच्याकडनं पाहिजे, माझ्या पोरीला पण कुणब्यांची सगळी मतं मिळाली पाहिजे. मी सांगतो, बाकी काय नाही, माझी एकच इच्छा आहे. खरोखर गेल्या खेपेला मी करू शकले नाही पाहिजे. आज आम्ही बसलो होतो हनुमान आणि आम्ही सगळे, त्याच्यामध्ये सांगितलं की आम्हाला या ठिकाणी आपण जिल्ह्यातले प्रमुख कार्यकर्ते, पोरगी आमची महाडला निवडून आली पाहिजे याचं बघा. तो कोणाचे रुमाल कुठे आहेत, कोणाचं कुठे आहे, काय ते सगळं आपल्याला नष्ट करायचं आहे. आणि त्या पद्धतीने आज मी जवळजवळ 4 तास त्याच्यावरच चर्चा करत होतो आम्ही दोघं जण मीटिंग मध्ये, ती काम करायची. आणि म्हणून काही कापुरे लोक आले, काही काहींना बोलवलं नाहीये. पण ही निवडणूक 77च्या सारखी निवडणूक होईल. देशामध्ये वेगळं वेगळं वातावरण आहे. या ठिकाणी ज्या पद्धतीचं काम आणि ज्या पद्धतीची दादागिरी, हा देश कोणाच्या मालकीचा नाही. या देशामध्ये नेहरू आले, शास्त्री आले आणि मी काँग्रेस विरोधी, मी अँटी काँग्रेस असलेला कार्यकर्ता आज आम्ही म्हणतो ही काँग्रेस कितीतरी पटीने बरी आणि काँग्रेसचं योगदान आहे, ही काँग्रेसचं योगदान आहे, हे आपल्याला गीते साहेब कबूल करावं लागेल. या देशामध्ये मी 10 वर्षाचा असताना खायला अन्न नव्हतं. जय जवान आणि जय किसान, शास्त्री काय बोलले आणि की या ठिकाणी अन्न नव्हतं.
या देशामध्ये तांदूळ खायची बंदी होती आठवड्याला 2 दिवस, बुधवार आणि शनिवार. तुम्हाला नवीन मुलींना माहिती नाही की अन्नच नव्हतं म्हणून भात खायचा नाही आणि भात खाल्ला तर पोलीस पकडून न्यायचे.
पोलीस फिरायचे आणि सांगायचं भात पिकवलं म्हणजे भात तयार केला, आतमध्ये चला. ही अन्नधान्याची प्रश्न होती. मिलो परसोलकर, आपण मिलो खायला बघायचे लोकांना मिलो पण मिळायचा ना. अमेरिकेतून इथे आले. या धान्यामध्ये, या देशामध्ये
धान्य कुठे ठेवायचं म्हणून गोडाऊन नाहीये. एवढ्या या शेतकऱ्यांनी
धान्य पिकवलं आणि आज एवढं सुद्धा कोणी केलंय? काँग्रेसच्या राज्याने केलं त्यावेळेला. की असं नाही आहे की या लोकांनी केली नाही, यांना बोलतात त्या हे कुठे होते?
मी त्या गोष्टीला हात घालत नाही. उल्काताईंनी घातलं ते खरी गोष्ट आहे. तळेगावला तिरंगा फडकला नव्हता. तळेगावात वगैरे तिरंगा फडकवला नव्हता, माहिती आहे की नाही इतिहास? स्वातंत्र्य झालं त्यावेळेला
यांनी वेगळा झेंडा लावून स्वातंत्र्याची
झेंडावंदन केलं होतं. हा जो विचार आहे हा विचार एकदम वेगळा आहे. मला बोलायला मर्यादा आहे आणि वेळ पण झालेला आहे, परंतु या निवडणुकीमध्ये आम्ही हे सगळे वाबाडे काढणार. हे कोण कुठे गेले, कोण खोके घेतो, खोक्यामध्ये यांना कंटेनरवर बसून पुन्हा या समुद्रात अलिबागच्या बुडवायचं आहे आपल्याला. हे खोके जे येतील, रडत येऊ नकोस तेव्हा बुडवल्यानंतर तू.
पण अनिल मनापासून आहे,
आपल्या मनापासून येणार. आणि त्याला राष्ट्रवादीमध्ये येण्याचा हार वीज घातला टोकरे, माहिती आहे का? अनिलला हार कोणी घातला? कोणी घातला?
<laughs> याला नेला पवार दादा, तू राष्ट्रवादी वाढव,
आमचं काही म्हणणं नाही. आणि मी तुम्हाला इथे आश्वासित करतो, इथे तुमचं एखादं काम त्या दोन्ही खासदारांनी केलं नाही तर माझ्याकडे आहे. आपण एकटेने राहू, पण ही प्रवृत्ती पुन्हा या देश जिल्ह्यामध्ये उगवली नाही पाहिजे. हे बाबासाहेब आंबेडकरची कर्मभूमी आहे हे माहिती नाही. माझ्या आजोबांबरोबर गीते साहेब बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांची वकिली शेतकरी लढ्यांची या अलिबागच्या कोर्टात करण्यासाठी बाबासाहेब स्वतः यायचे. घटनेची काही पानं बाबासाहेबांनी आमच्या पेझारीला दिलेली आहे, आमच्या घरामध्ये दिलेली आहे. आणि त्या घटनेचं वाटोळं करण्याचं काम जर हे राज्यकर्ते करत असतील तर त्यांना आपल्याला परिपूर्ण नष्ट करण्याचं काम या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून उद्याच्या निवडणुकीमध्ये गीतेना आपण प्रचंड मताने निवडून द्यायचं आहे, वाघेरांना पण द्यायचं आहे. पण ज्या ज्या वेळेला शेका पक्ष या 10 वर्षामध्ये 15 वर्षामध्ये या निवडणुका झाल्या, शेका पक्ष ज्याच्या बरोबर आहे त्याच्या पाठीमागे प्रामाणिकपणे काम करणारी आमची फौज आहे. पक्षाचा आदेश मनापासून मानणारी फौज आहे. वाघेरे बघतात तुमचं काय प्रश्न नाही, म्हणजे सगळं व्यवस्थित आहे आणि आपण लीड दिलेला आहे आणि त्यांना निवडून आणलेला आहे. पण आता या निवडणुकीमध्ये एक वेगळी भूमिका घेऊन आणि एक वेगळं काम बाबासाहेब खरोखर बोलतात.
जयंत पाटील, बाकी काही नको, रायगडची सीट मला पाहिजे, तेवढं करा, बाकी काय तुम्हाला बोलले असते, तुला पण बोलले असते. ते बोलले ते खरी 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 गोष्ट आहे. आणि ते एवढ्या डोळ्यात पाणी येत नाही एवढं नाही, ते कधी पाणी बिणी आणत नाहीत, पण गेले की तेवढंच बोलतात. आपला हा बोलला, मला वाटतं प्रशांत बोलला, ती खरी गोष्ट आहे. मला पण बोलतात, उद्या मी जाणार आहे त्यांना भेटायला.
आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही माझ्या आमंत्रणातून या ठिकाणी आलेत. सुरेंद्र म्हात्रेंनी पण चांगली मेहनत घेतली या ठिकाणी.
गीते साहेबांची इच्छा होती की एका हॉलमध्ये आपण मीटिंग घेऊ आणि चर्चा करू, पण अलिबागमध्ये एवढा हॉलच नाही मोठा.
आणि म्हणून मी सांगितलं, आपण इथे थिएटरचं काम चालू आहे, थिएटरला आग लागली, सगळं जळून गेलो, पण 2-3 महिन्यामध्ये परत उभं करण्याचं काम करतो.
जे कठीण आहे ते जयंत पाटील करत असतो,
जे कठीण आहे ते करण्याचं काम जयंत पाटील करत असतो. आणि म्हणून मी अत्यंत आनंदी आहे. चांगल्या संख्येनं केवळ फोनवरनं तुम्ही या ठिकाणी आलात. एक वेगळी उर्मी करायची आहे आपल्याला, जिद्द करायची आहे. गीते साहेब, एक शेवटची विनंती करतो. पार्लमेंट केल्यानंतर आमची मच्छीमारांचा शेती हा व्यवसाय हा शेती म्हणून केलेला आहे, त्याला तुम्ही कॅबिनेटमध्ये जाणारच आहात, राज्य आपलंच येणार आहे, त्याच्यामुळे त्याला मूर्त स्वरूप दिलं पाहिजे. जे मीनाक्षी पाटलांनी मंत्री म्हणून आल्यानंतर मच्छी व्यवसाय हा शेती व्यवसाय मान्य करायला लावलं आणि त्याचं केलं, तो ते काम तुम्ही करावं की जेणेकरून या कोकण पण तुमच्याकडे पण मच्छीमार आहेत गुहागरमध्ये आणि इकडे पण आमच्याकडे मोठ्या प्रमाणात आहेत, त्याच्यामध्ये केलं पाहिजे. त्या पद्धतीचं एक काम तुम्ही पार्लमेंटमध्ये करावं आणि जेणेकरून सर्वसामान्यांना न्याय आणि या जिल्ह्यातलं औद्योगिकरण, या जिल्ह्यात होणारी मुंबई, या मुंबईमध्ये ज्या पद्धतीचा अन्याय इथल्या शेतकऱ्यांवर होतो, आम्ही लढतोच आहोत. दुर्गाताई वगैरे आम्ही सगळं सेसला हटवलं, सेस आपण परत मिळवलं, पण पेणमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तिसरी मुंबई रायगडमध्ये शिरताना पेणमधनं शिरते आहे, त्याला सगळ्यांना न्याय द्यायचं काम अतुल आलाय की नाही?
आम्ही पेणमध्ये आज टार्गेट केलेलं आहे. अतुल म्हात्रे आर्किटेक्ट आहेत, चांगले आहेत, त्यांना अभ्यास आहे. जे सेसच्या बाबतीमध्ये आणि प्लॅनिंगच्या बाबतीमध्ये होणारी मुंबई कशी आहे ते आपल्याला बघायचं आहे. अलिबागला एक 10 वर्षांनी पुढे येईल, पण त्या बाबतीमध्ये आपल्याला चर्चा करायचं आहे. आणि म्हणून एक प्रभावी विधिमंडळ आपल्या लोक पार्लमेंटमध्ये काम करणारे
गीते आणि नवीन दमाचे, ज्यांना संसदीय कामकाजाची माहिती नसली तरी खालच्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रभावी काम म्हणून महापौर वगैरे ही सगळी पदं घेणारे आपले वगैरे यांना आपल्याला प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी झटायचं आहे. शेका पक्षाचा कार्यकर्त्यांनी आपणहून काँग्रेसकडे, शिवसेनेकडे, खोकेवाल्या शिवसेनेकडे या ठिकाणी आपल्याला आता तुझी त्याची परंपरा आहे ना. या ठिकाणी कोण आहे? खोकेवाली शिवसेना जी आहे, मला वाटतं स्वतःला शिवसेना खरी एकच आहे, ती म्हणजे बाळासाहेबांची. आणि राष्ट्रवादी जी आहे ती शरद पवारांची. चुकीचं आहे का? आणि त्यामुळे बोलायचीच गरज नाही. आणि त्यांना कळेल, ज्यांना 4 सीट मिळतात ती राष्ट्रवादी होऊ शकते का? आणि त्यातल्या चारही पडणार आहेत, चारही पडणार आहेत. काय खोटी गोष्ट आहे का सांगा वगैरे? हा, आणि म्हणून त्या पद्धतीचं काम नाहीये. फक्त वगैरे थोडे गीतेना कमी पडलं तर तुम्ही खिशात तुमच्या दुसऱ्या पण हात.
आणि म्हणून त्या पद्धतीचं काम या ठिकाणी करावं.
मी मजा म्हणून करतो, बाकी काय कमी नाही, कोणालाही करायची गरज नाहीये. परंतु
अपेक्षेपेक्षा चांगला
उमेदवार मावळला आलाय. हा खरा मावळचा मावळा छत्रपतीचा आहे. काय मी बघितलं असा टीव्हीवर की खोपोलीला बोललो त्याच्यावर महाराष्ट्रात अनेक लोक बोलले, पण मी मला फक्त 4च मिनिटं बोलायला तिथे मिळाली, 5 मिनिटं बोलायला मिळाली.
परंतु एक चांगले उमेदवार दिले.
मनापासून रायगडकरांच्या वतीनं या रत्नागिरीच्या उमेदवाराला आम्ही शुभेच्छा देतो. आणि नुसतं नाही पण भरभरून मताने पेट्या भरून देऊ हे पण आश्वासन देऊन मी माझे विचार संपवतो. जय जय महाराष्ट्र.